Kurduwadi शहरातील जिजामाता नगर येथील रस्त्याची गेल्या वीस वर्षापासून दुरावस्था. Kurduwadi शहरातील टेंभुर्णी road येथील जिजामाता नगर येथील चक्क वीस वर्षापासून रस्त्याचे बेहाल हाल आहेत. सध्या त्याच्याकडे कोणाचंही लक्ष नसून दुर्लक्ष करत असलेले नगरसेवक असा दिसून येत आहे. शाळेतील जाणाऱ्या विद्यार्थ्यांना याचा व नागरिकांना हा त्रास सहन करावा लागत आहे. याबाबत नागरिकांनी काय प्रतिक्रिया दिली ते पाहूयात. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी प्रेम हनवते. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नमस्कार, मी असलम शेख, Kurduwadi शहराध्यक्ष अल्पसंख्याक, जिजामाता नगर. आमच्या गल गल्लीतल्या रस्त्याची खूप बिकट परिस्थिती आहे. रस्त्यावर पाणी जमत आहे, कोण लक्ष देत नाही. आमचे जे नागरिक, आमचे महिला मंडळ जाताना खूप रस्त्याने पडलेले आहेत. दुर्दैव खूप बेकार आहे, त्याच्यामुळे रस्ते काय होत नाही. त्याच्यामुळे माझी ही विनंती आहे, आमच्या जिजामाता नगरचे रस्ते करून द्यावे या मुरुंबी टाकून द्यावे. तीस वर्ष झाले, खूप दुर्दैव आहे.